मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष तेवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय एकशे सतरा. मतदारसंघ एकशे एकसष्ट चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष एकशे चोवीस, वय एकशे चोवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय त्रेचाळीस. कोणी कोणाला काढले तेच कळत नाही. अरे विषय, विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या. हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. दोन हजार चोवीस नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही.